हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन दिवसाची सुरुवात नवीन ब्लॉगसोबत. तर इथे मी तुम्हाला दाखवते शोची बटणे ती जी आहेत ती मी ब्लाऊजासाठी वापरणार आहे. आणि शोची बटणं जे आहेत ना गोल्डन, सिल्वर, जसे आपल्या कपड्याला मॅच होते तसे. तर इथे मी बटणं जे आहेत ना ती माझ्या ब्लाऊजासाठी आणि एक फ्रॉक आहे त्याच्यासाठी. हा जो माझा संडेचा दिवस आहे ना, त्या संडेच्या दिवसामध्ये मी तीन ब्लाऊजचा टार्गेट घेतला होता आणि दोन फ्रॉकचा. तर ती ऑर्डर मला दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन दिवसाआधी दिली होती, पण दोन दिवसाचा टाईम पिरियड होता त्याच्यामध्ये मला ही कंप्लीट करायची होती, पण संडेला मला ती कंप्लीट करून द्यायची होती. पण ही तिन्ही पण ब्लाऊज आहेत ना ती बोटिंगमध्ये होती, प्रिन्स कट होती आणि प्रिन्स कटमध्ये होती आणि बाही शॉर्ट होती त्या गोष् त्याची, आणि छाती म्हणाल तर चौतीस छातीचं होतं, अशी रिक्वायरमेंट होती. पण एकाच कस्टमरची तीन ब्लाऊज होती आणि खूप सुंदर पद्धतीने आपण तुम्हाला मी ते ब्लाऊजचं फिनिशिंग दाखवते आणि आपला जो प्रिन्सेसचा जो भाग आहे त्यालासुद्धा पाहू शकता किती सुंदर पद्धतीने पफ आलेला आहे. आणि पाठीमागे इथे बोटनेकच्या डिझाईन मी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या केलेल्या आहेत आणि ती जी शोची बटणे आहेत ना तीसुद्धा मी तिथे लावणार आहे. त्याच्याने आपल्या जे बोटनेकचा लूक आहे तो सुंदर पद्धतीने वेगळ्याच लेवलचा होतो, बरोबर ना. आता बोटनेकची जे डिझाईन्स आहेत ना त्या कस्टमर मला बोलली तुझ्या आवडीनुसार तू टाक आणि मला सुटेबल होतील अशा पद्धतीच्या डिझाईन टाक. मी बोलली ठीक आहे, बरं आहे. मला ज्या गोष्टी इझी म्हणजे आपल्याला कस्टमरचं कसे आवडीनिवडी ह्या गोष्टी जर बघितल्या तर आपल्याला आयडिया येते की मी कशा पद्धतीने करू. इथे मी आतमध्येसुद्धा फिनिशिंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर खूप सुंदर पद्धतीने आतूनसुद्धा आपला फिनिशिंग आलेला आहे. ब्लाऊज म्हणालात ना वरूनसुद्धा सुंदर दिसला पाहिजे आणि आतूनसुद्धा, कारण की ब्लाऊजाचा लूक जर बोलाल तर फिनिशिंग जर आपली चांगली असली की कस्टमरला हातामध्ये घेतल्या घेतल्या न घालताच वाटलं पाहिजे की खूप सुंदर बसले बसणारच आहे असं. तर हा तीन नंबरचा ब्लाऊज आहे आणि तो दाखवता दाखवता लाईटच गेली, म्हणून मला इथे बसून मी तुम्हाला दाखवते. तर मला नंतर बसूनच तुम्हाला दाखवायला लागलं. तर मोबाईल मी एका साईडला घेतला आणि दाखवण्याचा प्रयत्न केला. आता हे आत्ता नाही, आता हे बघा इथे तर म्हणजे लाईटच गेली. म्हटलं चला व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करणं गरजेचंच आहे. आता अर्धवट राहिला की राहून जातो आणि कस्टमरने घेऊन गेले की मग ते दाखवताच येत नाही. आणि इथे बघा, इथे दोन वर्षाच्या मुलीचा फ्रॉक मी शिवलेला आहे. पाठीमागं हुकलूक केलेले आहेत कारण की घालायला वगैरे त्रास नको व्हायला लहान मुलीला. इथे खालच्या साईडला बिडिंग करायचं राहिलं ते बिडिंग मी करून घेईल. आता पाच ते दहा मिनटामध्ये आपल्या बिडिंगचं कामसुद्धा होऊन जाईल. आणि पाठीमागं असा बेल्ट आहे. तर असं नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.